CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
टार्गेट पब्लिकेशनद्वारे विपला फाउंडेशनच्या बालवाडी शिक्षकांसाठी प्रेरणादायी कार्यशाळेचे आयोजन. मुंबई येथे 17 डिसेंबर 2024ला टार्गेट पब्लिकेशन या शिक्षण क्षेत्रातील अग्रगण्य संस्थेचे सेव्ह the children India विपला फाउंडेशनच्या बालवाडी शिक्षकांसाठी हॉलिस्टिक लर्निंग ऑफ किड्स या संकल्पनेवर एक कार्यशाळा आयोजित केली. हा उपक्रम टार्गेट पब्लिकेशनच्या ध्येयाशी सुसंगत असून भारतातील बालमनांचा विकास करण्यासाठी दूरगामी आणि बालकल्याण केंद्रित विचारांनी शिक्षकांचे समीकरण करू पाहतो. शिक्षक म्हणजे सर्वांगीण विकास. टार्गेट पब्लिकेशन प्रायव्हेट लिमिटेडचे कार्यकारी संचालक श्री सचिन कोडोलीकर यांनी या कार्यशाळेचं नेतृत्व केलं. यांनी पुस्तकी ज्ञानाच्या सीमा ओलांडून विस्तृत अध्यापन पद्धती वापरण्याचे महत्त्व अधोरेखित केले. कोडोलीकर म्हणाले, शिक्षण म्हणजे केवळ ज्ञान देणे नव्हे, तर समाजासाठी सकारात्मक योगदान देऊ शकतील, विवेकशील वर्तन करतील आणि इतरांसाठी सहानुभूती बाळगतील अशा सर्वांगीण व्यक्तींना घडवणे. टार्गेट पब्लिकेशन असे मानते की नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण NEP 2020 यात योजिल्याप्रमाणे मुलांचे शैक्षणिक गुणवत्तेसह आवश्यक जीवन कौशल्ये विकसित व्हावीत, याकरिता शिक्षकांना पूरक वातावरण निर्माण करता आले पाहिजे आणि त्यासाठी त्यांना सक्षम करणे महत्वाचे आहे. पालकांच्या समुपदेशनात शिक्षकांची भूमिका. श्री कोडोलीकर यांनी 40 बालवाडी शिक्षकांशी परस्पर संवाद, चर्चा केली आणि प्रत्यक्ष उपक्रमांमध्ये सहभाग घेतला. शिक्षकांनी विद्यार्थ्यांमध्ये संवाद, सहानुभूती आणि परस्पर आदर राखण्याची कौशल्ये बिंबवण्यासाठी प्रोत्साहन दिले. पालकांचे समुपदेशन करण्यात शिक्षकांची भूमिका अधोरेखित करत शिक्षकांचा विस्तार वर्गाबाहेर आणि घरगुती वातावरणात झाला पाहिजे यावर त्यांनी भर दिला. शिक्षकांनी सांगितलेले अनुभव. या सत्रातील एक ठळक वैशिष्ट्य म्हणजे विद्यार्थ्यांनी भविष्यात कशा रीतीने आपले स्मरण केलेले आपल्याला आवडेल याबाबत शिक्षकांनी विचार केला. काही शिक्षकांनी त्यांच्या विपला फाउंडेशन मधील 35हून अधिक वर्षाच्या अनुभवांमधून हृदयस्पर्शी गोष्टी सांगितल्या. शाळेतून शिक्षकांना मिळालेली प्रेरणा. विपला फाउंडेशनचे समन्वयक समीक्षा मयेकर यांनी या सत्राबद्दल आपली उत्स्फूर्त प्रतिक्रिया व्यक्त केली. कार्यशाळा खरोखरच प्रेरणादायी होती. आमच्या शिक्षकांमध्ये नवीन ऊर्जा दिसून आला आणि त्यांनी यातून अध्यापन पद्धती समृद्ध करण्यासाठी व्यावहारिक योजना समजून घेतल्या असतील असं मला विश्वास आहे. आम्ही टार्गेट पब्लिकेशन कडून भविष्यातही अशा प्रकारच्या सहकार्याची अपेक्षा करतो.
टार्गेट पब्लिकेशनचा विश्वास आहे की शिक्षणामुळे जबाबदार आणि सहानुभूती असलेले नागरिक तयार होण्यास मदत होईल आणि तेच विद्यार्थी भविष्यात देशाचे नेतृत्व करण्यास समर्थ असतील. यासारख्या कार्यशाळा शिक्षकांनी केवळ व्यावहारिक शिक्षण पद्धतींनी सुसज्ज करत नाहीत, तर सर्वांगीण विकास हा दर्जेदार शिक्षणाचा पाया आहे याची पुष्टी करतात.